आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. सतरा सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्तानं बावधन कोथरूड भुसारी कॉलनी परिसरामध्ये मोठ्या उत्साहात आणि आनंदमयी वातावरणात वाढदिवस साजरा करण्यात आलाय. वाढदिवसानिमित्तानं सेवा पंधरवडा या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. या उपक्रमाअंतर्गत भारत सरकार, महाराष्ट्र शासन आणि पुणे महानगरपालिकेच्या मार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध जनकल्याणकारी योजना थेट नागरिकांपर्यंत पोहोचवणे, त्याची माहिती प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणे आणि गरजूंना प्रत्यक्ष लाभ मिळवून देणे हे उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. नगरसेवक दिलीप वेडेपाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी परिसरामधील नागरिकांच्या घरी जाऊन योजनांची माहिती देण्यास सुरुवात केली आहे. यात प्रामुख्यानं पंतप्रधान जनधन योजना, आयुष्यमान भारत, उज्ज्वला योजना, वृद्धापकाळ पेन्शन, पी एम आवास योजना, पंतप्रधान सुरक्षा विमा योजना, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी असणाऱ्या विविध योजना अशा अनेक उपक्रमांचा समावेश आहे. कार्यक्रमाची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते केक कापून करण्यात आली. त्यानंतर नागरिकांशी संवाद साधत सेवा पंधरवाड्याची माहिती देण्यात आली. या प्रसंगी परिसरामधील महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपक्रमामुळे सामान्य नागरिकांपर्यंत शासनाच्या योजना प्रभावीपणे पोहोचून त्यांचा थेट लाभ मिळेल असा विश्वास नगरसेवक दिलीप वेडेपाटील यांनी व्यक्त केला आहे. अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.